नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे the page pathway. आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत, म्हणजेच वाचनाचे फायदे. आपल्यापैकी अनेकांना वाचनाची सवय असते, पण काही जण अजूनही विचार करत असतात, वाचनाचे नेमके फायदे काय? चला तर मग जाणून घेऊया वाचन का आवश्यक आहे आणि ते आपल्या आयुष्यात कसा बदल घडवू शकतं. आता फर्स्ट पॉईंट असा आहे, वाचनाचा मानसिक फायदा. फर्स्ट म्हणजे ताणतणाव कमी होतो. वाचन करताना आपण वेगळ्या जगात जातो. वाचन जेव्हा आपण करतो तेव्हा आपण वेगळ्या जगात जातो. कथा, कादंबऱ्या वाचताना आपला ताण हलका होतो. एका अभ्यासानुसार केवळ सहा मिनिटे वाचन केल्याने अडुसष्ट टक्क्यांपर्यंत तुमचा स्ट्रेस कमी होऊ शकतो. आता सेकंड पॉईंट असा आहे, स्मरणशक्ती सुधारते. वाचनामुळे आपल्या मेंदूला व्यायाम मिळतो. नवीन माहिती, पात्र, कथानक लक्षात ठेवण्यामुळे स्मरणशक्ती तीव्र होते. आता मी तुम्हाला सांगणार आहे वाचनाचा शारीरिक काय फायदा होतो. फर्स्ट, चांगली झोप लागते. झोपण्यापूर्वी काही पानं वाचल्याने मन शांत होतं आणि झोप पटकन लागते. Point number two, digital detox. म्हणजेच काय, आजकाल स्क्रीनच्या मागे खूप वेळ जातो. पुस्तक वाचल्यामुळे डोळ्यांना आराम मिळतो आणि स्क्रीनपासून थोडी सुटका होते. सो फ्रेंड्स, वाचनाचा तिसरा फायदा सगळ्यात महत्त्वाचा, वाचनाचा भावनिक व सामाजिक फायदा काय होतो हे मी सांगणार आहे. त्यातला सगळ्यात पहिला पॉईंट असा, सहज संवाद साधता येतो. म्हणजेच काय, विविध प्रकारची पुस्तके वाचल्यामुळे आपली भाषा सुधारते, आपला शब्दसंग्रह वाढतो आणि संवाद कौशल्य उत्तम बनतं. त्यातच next point, point number two, समज वाढते. म्हणजेच काय, वेगवेगळ्या लेखकांची पुस्तके वाचल्यामुळे वेगवेगळ्या संस्कृती, विचार आणि जीवनशैलींबद्दल ज्ञान मिळतं. आपण अधिक सहानुभूतीपूर्वक बनतो. त्यात मी फोर्थ मेजर पॉईंट सांगणार आहे, वाचन सुरू कसे करावे. तर वाचनाचे फायदे मी सांगितले, पण वाचनाला एक्झॅक्ट स्टार्टिंग कुठून करायची, तर त्यातला पहिला पॉईंट असा की सगळ्यात लहान सुरुवात करा. म्हणजे रोज फक्त दहा ते पंधरा मिनटे वाचा. मिनिमम दहा मिनटाचं रीडिंग हे व्हायलाच पाहिजे. पॉईंट नंबर टू, आवडीचं पुस्तक निवडा. आपल्याला रुचणारे विषय शोधा. फिक्शन, सेल्फ हेल्प, बायोग्रॅ बायोग्राफी किंवा विज्ञान असे विषय जर तुम्हाला आवडत असतील तर ऑलरेडी मी त्यांची लिस्ट दिलेली आहे की कोणते बुक्स रीड करायला पाहिजे, ते तोच व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. स्टार्टिंगला कदाचित तुम्हाला रीडिंग करायचा कंटाळासुद्धा येईल, त्यामुळे माझा तिसरा पॉईंट असा राहील की तुम्ही ई बुक्स किंवा ऑडिओ बुक्सचा सुद्धा वापर करू शकता. वेळ नसेल तर ऑडिओ बुक्स ऐका किंवा ई बुक्सचा पर्याय निवडा. तर मित्रांनो, वाचन म्हणजे केवळ एक सवय नाही, तर ती आपल्याला मानसिक, शारीरिक, भावनिक आणि बौद्धिकदृष्ट्या समृद्ध करणारी एक कला आहे. आता तुम्ही वाचायला सुरुवात करणार का? तुमचं आवडतं पुस्तक कोणतं आहे हे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि रोमांचक विषयासोबत. तोपर्यंत वाचन सुरू ठेवा आणि प्रेरित राहा.